चंद्रपुर से आपका नाम आगे आ रहा है, क्या कहेंगे?
देखिए, हाईकमान के पास में ये सब विचार है. चंद्रपुर में लोकसभा चुनाव को लेकर अगर मेरी मेरे बारे में हाईकमान सोच रहा है तो हाईकमान का निर्णय अंतिम होगा और वो राज्य में रखना चाहते या दिल्ली में लेके जाना चाहते हैं, वो हाईकमान पर निर्भर है. ये छुपा हुआ नहीं है कि मैंने शिवानी के लिए टिकट मांगा था, वो कोई बच्ची घर में रहते हुए टिकट नहीं मांगी थी. उसने बहुत सारे आंदोलन करके पिछले दस साल से उसने काम किया है. कामगार क्षेत्र में लेबर यूनियन खुद चलाती है, बड़े बड़े इंडस्ट्री में उसकी यूनियन है, उसके हक के लिए लड़ती है, ओबीसी हक के लिए लड़ती है रास्ते पर उतरकर, विद्यार्थी के लिए, ओबीसी के लिए बहुत उसने आंदोलन किया है. एक छब्बीस सत्ताईस साल की लड़की होकर भी उसने खुद की आइडेंटिटी और परिचय खुद के नाम से लिया है, इसीलिए हमने उसकी टिकट मांगी थी. देना या निर्णय लेना वो हाईकमान का काम है और मुझे समझता हूं कि मैं ये निर्णय जो अभी रंगों की होली के बाद ही होगा. अब कोई भी हो, पर गुलाल तो हम ही लगाएंगे और रंगों की होली हमारे लिए होगी, हम ही जीतेंगे चंद्रपुर से, चाहे उम्मीदवार हाईकमान कोई भी दे.
ओबीसी चेहरा म्हणून एका मतदारसंघात गुंतून राहण्यापेक्षा जर का तुम्ही उर्वरित महाराष्ट्रात फिरले तर पक्षाला जास्त फायदा येईल असं वाटतं तुम्हाला?
असे हायकमांड जो काही निर्णय घेतील, महाराष्ट्रात Congress पक्षाने घोषित केलेला आहे. चंद्रपूरची जागा घोषित होणं बाकी आहे, खरं आहे, पण आता धुलिवंदन झाल्यानंतर रंग एकमेकाला लावल्यानंतरच त्याची सुरुवात. रंगो की होली मनाने के बाद आपण कदाचित हायकमांडला वाटलं असेल की त्यानंतर ती जागा घोषित करायची. सध्या सगळीकडे ती उत्सुकता उत्सुकता आहेच, पण चंद्रपूरच्या जागेचा निर्णय हा काँग्रेसला जिंकण्यासाठी हायकमान अत्यंत सावधपणे पाऊल टाकते आहे
सूचक.
आणि ती जागा काँग्रेससाठी अत्यंत अनुकूल आहे आणि म्हणून जो उमेदवार हायकमांड देईल ती जागा काँग्रेसची शंभर टक्के ही जिंकणारी असेल. पूर्वीही महाराष्ट्रात एक खासदार होता, तो चंद्रपूरचा होता. आता तिथून आमचे वीस खासदार होतील, त्याची सुरुवातही चंद्रपुरातूनच होईल.
तुमचंच नाव आघाडीवर आहे, तुमचंच नाव चर्चेत आहे, तुम्ही इच्छुक.
असं आहे की हायकमांडला काय वाटतं, पक्षश्रेष्ठींना तो निर्णय होईल. वडेट्टीवारांची गरज हायकमांडला वाटलं की दिल्लीत आहे, तसा निर्णय होईल.
ते शिवानी वडेट्टीवार
ते म्हणतील त्यांची गरज महाराष्ट्रात आहे, तर तसा निर्णय होईल. त्यांना आमच्या वरिष्ठांना आम्हाला कुठे ठेवायचं आहे, राज्यात की दिल्लीत केंद्रात, हा निर्णय तो घेणार आहे.
भाऊ, तुम्ही गेले पाहिजे की शिवानी वडेट्टीवार गेले पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
असे की वडेट्टीवार हे दिल्लीत जावे अशी अनेकांची इच्छा दिसते आहे, त्यामुळे ते कोण हा हायकमांड निर्णय घेईल.
अकाउंट फ्रीज करण्याबद्दलची प्रतिक्रिया.
रडीचा डाव म्हणतात ना, रडीचा डाव, ज्यावेळेस पराजय पराभव दिसतो त्यावेळेस दोन पैलवानांची कुस्ती असते आणि एक पैलवान भारी पडतो, त्यावेळेस तो रडीचा डाव खेळतो, रडीचा. मग त्याच्या लंगोटीलाच हात लावून लंगोटच काढायचा प्रयत्न असे रडके लोक करतात ज्यांच्यामध्ये लढण्याची हिंमत नाही. असा तो प्रकार आहे की तुम्ही लढण्यापूर्वी पराजय पत्करताय काँग्रेसच्या अकाउंटचं, काँग्रेसच्या खातं गोठावून, असं मला वाटतं.
गडकरी साहेबांनी काल आपल्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ केलाय. होळीच्या पूर्वीच त्यांनी कुठेतरी आता प्रचाराचा गुलाल देखील उधळलाय आणि त्यांनी म्हटलंय की पाच लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन मी निवडणूक जिंकणार असं म्हणाले.
नाही, प्रत्येकालाच पाच लाखाचा आकडा कुठून येतो हे कळत नाही. जो तो उठतो आणि पाच लाख म्हणतो, काय ईव्हीएम फिक्सिंग आहे काय पाच लाख? की जनता म्हणजे ते म्हणले पाच लाख आणि पाच लाखाचा फरकाने मिळवून देणार. एक गडकरी यांच्या विरोधात आम्ही तगडा पैलवान दिला यावेळेस, तो मातीतलाही पैलवान आहे, मॅटवरचाही पैलवान आहे, मैदानावरचाही पैलवान आहे आणि मला वाटतं की लढण्याचे डावपेच असलेला निष्णात असा हा पैलवान आहे. त्यामुळे ही जागा नागपूरमध्ये परत Congress मिळवेल आणि प्रचंड मताने मिळवेल हा आम्हाला विश्वास आहे.
Congress ने
भाऊ, प्रकाश आंबेडकर अं, म्हणाले की त्यांनी घोषणाच केली की मी शिवसेनेसोबतची युती जी आहे ती तोडतो आहे, मात्र Congress आणि Shivshena जो गोंधळ घालते तसा गोंधळ आम्हाला घालता येत नाही.
नाही, आता शेवट प्रकाश आंबेडकर साहेब आणि आम्ही एकत्र लढावी हे सगळ्या महाविकास आघाडीची इच्छाच होती आणि त्या दृष्टीनं सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या परीने त्यांनी केलेत, आमच्या परीने आम्ही केले. आता राज ठाकरे पूर्वी म्हणाले मी काही प्रकाश आंबेडकर नाही की एक दोन जागेवर. आता आज प्रकाश आंबेडकर साहेबांना म्हणायची पाळी आली की मी राज ठाकरे नाही, एक दोन जागेसाठी लोटांगण घालेल. तर हे दोनही ज्या काही आता मागची घटना, राज ठाकरेंचं वक्तव्य आणि आता मला एक तरी द्यावं किंवा दोन तरी द्यावं अशी म्हणायची पाळी त्यांच्यावर आली आणि ती पाळी काही ते प्रकाश आंबेडकर सहन करत नाही त्यांना. त्यामुळे प्रकाश आंबेडकर मोठे नेते आहेत, महाराष्ट्रातील एक अभ्यासू आणि अत्यंत हुशार नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे सगळे बघतात. त्यामुळे चार जागेचा मला वाटतं की प्रस्ताव किंवा विचार आंबेडकर साहेबांनी करावा असं महाविकास आघाडीचं म्हणणं होतं. त्याच्या पुढे जाऊन काही पुन्हा करता आलं असतं, परंतु कदाचित दुर्दैव म्हणावं त्यास प्रकाश आंबेडकर सारखे नेते सोबत असायला पाहिजेत, पण ते दिसत नाही. आणि त्यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना भेटून आणि पत्रही देऊन Congress च्या सात आठ जागेवर प्रस्ताव म्हणून त्यांना पाठिंबा देण्याची, उमेदवार उभं न करण्याची पत्र पाठवून त्यांनी आमच्या हायकमांडकडे चर्चा केलेली आहे. पुरोगामी विचाराचे आणि मला वाटतं की राज्याच्या शाहू, फुले, आंबेडकर आणि शिवराय या विचाराचा वसा घेतलेल्या लोकांच्या मध्ये मतांची फूट पडू नये आणि या देशातील हुकुमशाही प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे, हे जर प्रकाश आंबेडकरांसह सर्व नेत्यांना वाटत असेल तर पुन्हा पहिलाच फेजची निवडणूक आहे.
जो प्रस्ताव किंवा जे काही वक्तव्य आहे त्या वक्तव्यावर फार आम्ही बोलणं उचित होत नाही.
रामटेकची जागा उमेदवार जे आहे ते काँग्रेसनं घोषित केलं आहे, महायुतीचं अजून ठरलेलं नाही. मात्र कालच बावनकुळे स्पष्ट केले की ती जागा Shivshena लढणार आणि कुठेतरी चर्चा अशी आहे की काँग्रेसच्या उमेदवाराविरुद्ध काँग्रेसचाच उमेदवार त्या रिंगणामध्ये उतरवण्याची महायुतीची तयारी असल्याचं बोललं जात आहे. उदाहरणार्थ आमदार राजू पारवे त्या त्यांच्या वाट्यात
राजू राजू पारवे शिंदे गटात प्रवेश करून शिंदे गटाचा उमेदवार.
रामटेकची जागा काँग्रेस एक लाख एक टक्के जिंकणार. ते शिंदे असू देत, मिंदे असू देत, काही फरक पडणार नाही. महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये प्रचंड धक्कादायक निकाल यावेळेस येणार आहे. त्यामुळे अजूनही घाबरून सर्वेवर सर्वे करून सुद्धा अपेक्षित जागा भाजपाला मिळत नाही. त्यामुळे त्यांचा जागा वाटपाचा किंवा उमेदवार घोषित करायचा निर्णय होत नाही. हे पहिल्यांदा होते आहे. याचाच अर्थ महाराष्ट्रात महाविकास आघाडी ही प्रचंड ताकदीनं पुढे गेलेली आहे आणि या राज्यामध्ये भाजपाच्या अधपतनाची सुरुवात देशाच्या महाराष्ट्रातून होईल आणि महाविकास आघाडीपासून होईल, हा मला पूर्णतः विश्वास आहे.
मग अकोल्याच्या जागेवरून काल दरेकरांनी टीका केली की दंगा भडकवणाऱ्याला, गुन्हेगाराला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आहे.
बलात्कारांना आणि खून करणाऱ्यांना, ज्यांच्यावर खुनाचे आरोप आहेत त्यांना मुख्यमंत्री करू शकतात, तर त्यांनी नैतिकतेचे धडे इतरांना देऊ नये.
मग इंदोरीकर महाराजांचं एक वक्तव्य आलं आहे की पाच हजार रुपये आम्ही जास्त घेतले तर आम्हाला धंदा मांडला असं म्हणतात, पण राजकीय पाच कोटी राजकीय पक्ष हे पाच पाच कोटी रुपये खर्च करतात, मग हा धंदा नाही.
पाच पाच कोटी खर्च.
ते भारतीय जनता पक्षाला विचारले पाहिजे. चंदा लेकर धंदा देना हे स्लोगन जे आहे ते भारतीय जनता पक्षाचं आहे. त्यामुळं सर्वच आता राजकीय धनधुमाळीत भाषणाचे मुद्दे इथेच आता मांडण्याची गरज नाही. चंदा किसने लिया, धंदा किसने दिया हे इंदोरीकर महाराजांना माहीत आहे. त्यामुळे कदाचित त्यांनी त्यांच्या बोलण्याचा रोख तसा असावा.